सिद्धार्थ ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था DS बॉईजच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना वह्या व शालेय साहित्य वाटप. सिद्धार्थ ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था DS बॉईजच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त संस्थेचे संस्थापक दादासाहेब सर्वगोड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून संस्थेचे संस्थापक दादासाहेब सर्वगोड, गौतम शिवशरण आदी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता उत्सव अध्यक्ष कैलास कोळी, विजय शिवशरण, पप्पू बनसोडे, सूरज हिप्परगे, प्रदीप कांबळे, महादेव मगरुमखाने, कृष्णा उबाळे, आकाश आदित्य, पिंटू कांबळे, आदित्य चौगुले, सूरज कांबळे, बालाजी काळे, सिद्धार्थ सर्वगोड, समर्थ गायकवाड, यश सरवदे, विराज शिवशरण आदी DS BOYS मित्रपरिवार उपस्थित होते. सूत्रसंचालन कृष्णा उबाळे यांनी केले तर आभार विकी शिवशरण यांनी मानले.